नमस्कार, कसे आहेत सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. आम्ही आलो आहोत आज nirmal जत्रेसाठी. तर ही vasai तालुक्यातील ना सगळ्यात मोठी jatra भरते आणि ही वर्षातून एकदाच असते, जी कार्तिकी एकादशीला चालू होते आणि 15 दिवस राहते. तर तुम्ही बघू शकता तिथे प्रचंड गर्दी बघायला भेटत आहे आणि खाण्याचे देखील खूप सारे स्टॉल इथे लागलेले आहेत, त्याच्यामुळे खाण्यासाठी काहीच इथे इश्यू येणार नाही. चला तर व्लॉग कंटिन्यू बघत राहा. वर्षातून एकदा ही jatra भरते, त्यामुळे ना इथे जवळपास असणाऱ्या अनेक ठिकाणांहून लोक इथे ह्या जत्रेमध्ये येतात आणि इथे ना खूप सारे राईड्स पण आहेत, तर खूप काही एन्जॉय करण्यासारखं आहे. आम्ही तर जाणार आहोत आता मौत का कुवा बघण्यासाठी. मी तर फर्स्ट टाइमच हे बघणार आहे आणि हे पाहण्यासाठी सुद्धा खूप गर्दी आहे इथे.
कुठे चाललोय आपण विश्वम? ये तिकडे. ए नको नको, आता नको देऊ.
लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत उपयोगी पडेल अशा खूप वस्तू इकडे आहेत. आपली किचनची वस्तू म्हणा, पोळपाट लाटणं, लहान मुलांना खेळण्यासाठी लागणाऱ्या खेळणी, त्याचबरोबर ज्वेलरीचं कलेक्शन, bangles, अशा एवढ्या वस्तू इथे आहेत ना की म्हणजे मला तर असं झालं हे घेऊ का ते घेऊ, एवढं काय काय छान छान bangles वगैरे इकडे मी बघितलेत. आणि एवढे सुंदर bangles मी इकडनं घेतलेत ना, प्राइस सहित ते कोणते आहेत मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये नक्कीच दाखवेल. फक्त वेळ काढून तुम्ही इथे या आणि प्रत्येक गोष्ट इकडची बघा, तेव्हा तुम्हाला हे सगळं लक्षामध्ये येईल. आम्ही इकडे फर्स्ट टाइमच आलो, परंतु ना आम्हाला इकडे आल्यानंतर खूप छान वाटलं आणि खूप म्हणजे खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथे गर्दी असते. आम्ही 8-8:30च्या दरम्यान इकडे आलो तेव्हा तर एवढी गर्दी होती ना खूप. आणि आम्ही जेव्हा निघालो तेव्हा जवळपास 9:30-10ची वेळ झाली होती आणि तेव्हा सुद्धा येणाऱ्यांची संख्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये होती. अक्षरशः इथे ट्रॅफिक जाम झाला होता आम्ही निघालो तेव्हा. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग मला कॉमेंट करून नक्की सांगा. आशा करते आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. भेटूया आपण लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.